का होणारी छोटीशी साकी आणि शायरांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर. शायरांचं म्हणणं असं आहे, जी काय घागर आहे ती घागर नेमकी कधी भरण, आणि थोडंसं त्यांनी घागरीमध्ये देहमार्गाचा थोडासा विषय घेतला. जे ज्ञानी चतुर्मंडळी असतील, कारण घी निकलने के लिए उंगली टेढ़ी करनी पड़ती है. यादव शाहीर कविता शायरांनी गायली, छान कविता गायली, त्याबद्दल माझं दुमत नाही. पण ही घागर कशी आता ही भरायची कशी हे आपल्याला सांगायचं. आणि मध्यंतरी सातव्याचा त्यांनी काहीतरी विषय घेतलाय. मग नेमकी सातव्या ते सुद्धा पुढं आपण मध्यंतरी सांगू, पण क्रमाक्रमाने जाऊ. जिथं सप्त धातू आले तिथं विषय कुठं गेला? देहमार्ग. का असं काय हरकत नाही, कारण शेवटी कुठून काय होणं जावं लागतं. वड नालं मिळून शेवटी कुठं जात्यात? समुद्रालाच जात्यात. काय हरकत नाही. आणि म्हणून प्रथमतः साकी. शिवहरी सज्ज दुर्जन पाहून दोस्तीचा हात पुढे करा, आव हात पुढे करा. जैशी संगती तैसी मनोगती विसरू नका जरा. काय म्हणतात कवी? सज्जन दुर्जन पाहून दोस्तीचा हात पुढे करा, जैशी संगती तैशी मनोगती विसरू. मग माणसाला संगत कोणाची असावी? आपण सहज म्हणतो चांगल्याची संगत लागल्यावर चांगलं होतं, वाईटाची संगत लागल्यावर वाईट होतं. मग संगत सुद्धा कोणाची करावी? संग कोणाचा करावा? संग आबा ढवळ्या शेजारी पावळा बांधिला, जशी होते तऱ्हा, आब जशी होते तऱ्हा. वान नाही पण गुण लागला, एवढं ध्यानी धरा. वान नाही पण गुण लागला, एवढं ध्यानी धरा. आपल्याकडं प्राकृत भाषेत म्हण आहे, ढवळ्या शेजारी पावळा बांधला, वान नाही पण गुण लागला. असं काय होता कामा नये, गुण घेता आले पाहिजे. मग शेवटी साखीमधून काहीतरी उद्बोधक असावा, बोध होणार असावा. मग शेवटी बोध काय होतोय ऐका. गणपत बाबाचा पंथ पारख, संत संग करा, आव संत संग करा. तयाचा शोधा राम, सांगे व्यवहारा. साखी संपली. शाहीर ठकसेनराव, तुम्ही एक सवाल विचारलेला आहे. नेमकी काय घागर आहे घागर, आणि ती घागर नेमकी भरणार कधी? ती घागर भरणार कधी? उत्तर देत आहे तुरेवाले शाहीर स्वप्नील मच्छिंद्रनाथ गायकवाड आणि पार्टी, मुक्काम यादवाडी, पोस्ट बेल्हा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ऐका, शाहिराने विचारलं प्रश्नाचं उत्तर. घागरीचा व प्रश्न विचारिला सभा रंगणाला, आव सभा रंगणाला. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो आला तुरेवाला राया. फोडून सांगतो मंडळी, ही जी काही घागर आहे ना घागर, ही निर्माण व्हायला नेमकं किती दिवस लागतात? शाहिरांनी सांगितलं, माता पार्वतीनं स्नान करण्यासाठी जी काय घागर घेतली, घागर, ती घागर म्हणले शाहीर, तिनं स्नान केलेलं आहे. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ही घागर कशी आहे? मग या घागरीचं महत्व कसं आहे? आपण घागर कधी आणतो? का आणावी लागते? शायरांनी सांगितलं, प्रथम कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही अवघेच शून्य होते पायी. तेथे एक ढालगज निर्माण झाली, तिनं जी ख्याती केली कानोबा ते रे ते ते. मग ते काय आहे? शाहीर म्हणतात ते नपुसक आहे. मग बघू ना नपुसक कसं आहे पुढं बघू. घागर, कुंभार बाबा काय करतो? घागर बनवतो, पण खाली काय असतं? एक चाक असतं, चाक, चाक, बरोबर ना? मग घागर निर्माण करणारा नेमका कोण आहे? कोणी घागर निर्माण केली? आब सांगतो तुम्हाला, शाहीर सांगतो तुम्हाला, निराकारी निर्गुण परमेश्वर चालक बोला. ती घागर बनवणारा तो निराकारी निर्गुण परमेश्वर आहे. कोण आहे? परमेश्वर आहे. सृष्टीचं जे काही संगोपन आहे त्यानं प्रत्येकाकडे ते कार्य दिलेलं आहे वाटून. मी मगाशी सांगितलं, ब्रह्मदेवानं जन्माला घालायचं, विष्णूनं त्याचं लालन पालन करायचं आणि शेवटी शिवशंकरानं संहार करायचा. जे काही दैत्य मातले ते दैत्य मारण्याचं काम कोणी करायचं तर शिवशंकराचं. आणि म्हणून शिवशंकराला अनेक देवाला अवतार घ्यावा लागला. पण हा घागर निर्माण करणारा तो परमेश्वर आहे. मग त्यानं पुढे हे कार्य कसं केलं? प्रथम कोणाला जन्माला घातलं?
सहज एका बाळाने मला प्रश्न विचारला, म्हणले शाहीर तुम्ही मोठं एवढं गाणं गाता, सांगा बरं कोंबडी आधी का अंडा आधी? सांगा बरं बीज आधी का झाड आधी? असा हा कलगीतुरा आहे. याच्यामध्ये जर मंथन करायचं म्हणलं गेलं तर त्या घागरीमध्ये त्याला अनेक उपमा आहेत. संतोष शिंदे, त्याला डेरा सुद्धा म्हणता येईल. काय त्या घागरीला डेरा सुद्धा म्हणता येईल. उपमा अनेक, पण कार्य मात्र तेच. तर ती घागर बनवणारा तो परमेश्वर आहे, ज्यानं तुम्हाला आम्हाला जन्माला घातलं. पण ज्यांच्या करवी आपल्याला जन्माला घातलं, जन्माला आली कशी घागर? विवेचन पुढं काय प्रताप घडला ऐका. घागर निर्माण होणार पहा, अंश पुरुष मस्तकाला, काही दिवस पुरुष मस्तकाला. ती घागर निर्माण करायच्या अगोदर जी काही परमेश्वराने ही घागर निर्माण केली, पण पुरुषाच्या मस्तकामध्ये 3 महिने त्या घागरीमध्ये जे काही टाकायचंय ना ते कुठं असते? यांची घागर आपल्याला भरवायची आज. घागर भरल्याशिवाय सुट्टी नाही. हा, बरोबर आहे सर. मग ज्या वेळेस 3 महिने 21 दिवस पुरुषाच्या मस्तकामध्ये म्हणजे तो अंश असतो, मी त्याला अंश म्हणेल, अंश. आणि तो अंश 3 महिने व 21 दिवस अंश मस्तकी बोला, अंश मस्तकी बोला. 9 महिने व 9 दिवस उन्हा घागरीना. ऋतुकाळ जवळ आला, ऋतुकाळ.
जवळ आला. ज्या वेळेस स्त्रीचा ऋतुकाळ जवळ येतो, थोडक्यामध्ये आपण त्याला म्हणू 4 दिवस. 4 दिवस स्त्री काय होते? बाहेर बस. ढोबळ भाषेत सांगू, जे का अशुद्ध रक्त आहे ते निघून जातं. बरोबर आहे? फोडून सांगायचं म्हणून सांगितलं बरं का. मग त्यावेळेस काय होतं? थोड्या दिवसामध्ये घागरीचं तोंड मोकळं होत पहा बोला, होत पहा बोला. तेव्हा बीज टाकलं जात त्या घागरीला.
हे दिगना, हे दिगना, हे दिगना,
मग यांच्या घागरीचं तोंड काही दिवस मोकळं होतं, घागर भरवायची मंडळी. मग त्या घागरीचं तोंड मोकळं झाल्याच्या नंतर जो काही समागम होतो त्यामधून ती घागर पुनश्च काय होते? बंद होते, बंद. आणि म्हणून माझा इथं शायराला एक सवाल आहे.